लोहगावच्या महादेव मंदिरात हबस खानच्या सैन्याला लुहालोहळ करून टाकून पळवून लावणारा, तुकोबारायांच्या अभंग गाथेला अमरत्व करून पुनर्लिखित पुनर्जीवन करणारा कोण संतो, ज्याबद्दल तुकोबाराय म्हणतात, लेखणी टाकून तलवार घेती, छाती ठोकून पुढे सरकती, अटकेचा पार जो गेला तो दिशेना डोळा, संताजीचा शूरबाणा, संताजीचा शूरबाणा. होय, मी त्याच संत जगनाडे महाराज यांच्याबद्दल बोलत आहे. एका तेली समाजाच्या तेलघाणीचा व्यवसाय करणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले आई माथाबाई सदुंबऱ्याच्या काळे घराण्यातील आणि वडील चाकणचे विठोबा भिवा सोनवणे म्हणजेच जगनाडे यांच्या पोटी आठ डिसेंबर सोळाशे चोवीस श्रावण शुद्ध पंचमीला जन्म झाला. शिक्षण लिहिण्या वाचण्यापुरते, परंतु जनसामान्यांची तळमळ आणि गुरुच्या असीम श्रद्धेपोटी त्यांनी तुकोबारायांच्या अभंग गाथेला पुनरुज्जीवन दिलं. सोबतच गाण्याचे अभंग तैलसिंधू, शंकर दीपिका, योगाची दात, निर्गुणाचे लावण्य, भजने कणवे आदी ग्रंथसंपदा केली. आई वडिलांचा पिंड आध्यात्मिक, बालमनावर संस्कार झाले आध्यात्मिक. वयाच्या पाचव्या वर्षी पश्चिम महाराष्ट्रात पडलेली दुष्काळ परिस्थिती पाहून हृदय पाणावले आणि त्यांनी अध्यात्माकडे झेप घेऊन पांडुरंगाचरणी आपले जीवन अर्पण करण्याचा निर्धार केला. त्यात वयाच्या बाराव्या वर्षी खेड घराण्यातील खेड येथील कहाणे घराण्यातील यमुनाबाईशी विवाह झाला. पुढे बाळाजी आणि मुलगी भागीरथी ही दोन अपत्य झाली, परंतु संसारात मन लागत नव्हते. वयाच्या सोळाव्या वर्षी जगद्गुरु तुकोबारायांनी चाकणच्या चक्रेश्वर मंदिरात भेट झाली आणि इथेच गुरु शिष्य यांची ग्रंथसंपदा, समाज प्रबोधन, अन्याय, अत्याचार आणि असामान्य व्यवस्थेबद्दल लिखाण आणि प्रबोधनाला सुरुवात झाली. संताजी चौदा टाळकड्यात विशेष स्थान मिळाले. तुकोबाराय म्हणत होते, संताजी तेली बहुत प्रेमळ, अभंग लिहित बसेजवळ, धन्य त्याचे भाग्य सबळ, संग सर्व काळ तुकियाच्या. सुंदर हस्ताक्षर.
व्यासंगी वृत्ती आणि समाज मनाची तळमळ, गुरुविषयी असीम श्रद्धा यामुळे संताजी तुकोबारायांचे प्रिय बनले. परंतु रामेश्वर पंतांनी अभंग ग्रंथ इंद्रायणीत फेकून दिल्याने तुकोबाराय अस्वस्थ झाले. अन्नत्याग ही अस्वस्थता पाहून संताजी दुखावले आणि आपल्या गुरुच्या श्रद्धेपोटी आणि जनमानसाचे अमृततुल्य जीवनदायिनी अशी अभंगवाणी, मुखपाठ अभंग आणि जनमानसातील अभंगांना संकलित करून तेरा दिवसामध्ये तुकोबारायांच्या चरणी पुनश्च तुकाराम गाथा दिली आणि प्रसन्न होऊन तुकोबाराय म्हणतात, धन्य धन्य संत होशील हे जाण, तुझं आता कोण नाव ठेवी, व्यर्थ तुझी निंदा करतील लोक, मन लागी देख कडो आले. आणि तुकोबारायांनी त्यांना वचन दिलं, चारिता गोधन माझे गुंतले वचन आम्हा लोक, येणे झाले तेलियाच्या कार. परंतु तुकोबारायांचे निर्वाण संताजीच्या पूर्वी झाले असल्या कारणाने इसवी सन सोळाशे नव्याण्णव मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशीला वयाच्या पासष्टव्या वर्षी सदुंबरे येथे संताजींनी आपला देह ठेवला. मावळ तालुक्यातील सदुंबरा इथे समाधीस्थळ आज तेली समाजाचे श्री क्षेत्र आहे. तुकोबारायांनी तीन मुष्टी मृतिका दिल्यानंतरच संताजींचे मुख लपवल्या गेले, झाकल्या गेले आणि सर्वत्र जय संताजी, जय तुकोबा, जय तुकोबा, जय संताजी म्हणून सर्वत्र जय जयकार होऊ राहिला. ते तोच आजचा दिवस ज्याला आपण संताजी पुण्यतिथी म्हणून साजरा करत आहे. दारव्याच्या आप्पास्वामी मंदिरातही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पुण्यतिथी सोहळा भागवत सप्ताह असा साजरा होत आहे. संताजींचे कार्य कुण्या एका तेली समाजापुरते किंवा एका जाती धर्मापुरते मर्यादित नव्हते, तर अखंड मानव जातीच्या कल्याणार्थ हे कार्य असून घराघरात संताजीचे विचार, त्यांचे शिकवण पोहोचावे हाच या पुण्यतिथीमागचा मुख्य उद्देश. संत श्रेष्ठ तुकोबाराय यांना संताजीसारखा जातीवंत सहकारी लाभला म्हणून तुकोबारायांचे अभंग या अभंग राहिले आणि संताजी संचा तुकोबारायांना मार्ग संताजीला मार्गदर्शक लाभला म्हणून संतू तेल्याचा संताजी महाराज झाला. संताजीला तुकोबारायांसारखा मार्गदर्शक लाभला म्हणून संतो तेल्याचा संताजी महाराज झाला. जय संताजी, जय संताजी, जय तुकोबा, जय तुकोबा, जय संताजी, जय तुकोबा. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.